तर मला फक्त काही सदस्य तुझे निवडक जे असतील त्यांच्याविषयी एका वाक्यात तुला काय बोलावं असं वाटतं? पहिलं तुझ्याच ग्रुप पासून सुरुवात करूया. अंकिता,
अंकिता खूप गोड आहे, खूप चांगली मुलगी आहे आणि खूप स्ट्रॉंग मुलगी आहे.
सूरज,
सूरज तर हिरा आहे आणि कलर्स मराठी त्याला चमकवतायत आणि तो खूप पुढे जाईल आयुष्यात.
<laughs> डीपी,
डीपी दादा खूप हळवे आहेत, तो फनी आहे हे तर माहिती आहे, खूप हळवे आहेत हेही कळलं पाहिजे लक्ष प्रेक्षकांना आणि खूप स्ट्रॉंग कॉम्पिटिशन आहेत ते.
पॅडी,
पॅडी दादा एक खूप गोड माणूस आहे, तो पण छान खेळतोय आणि वीक बाय वीक त्यांची ग्रोथ दिसते आपल्याला आणि ते पण खूप पुढे जातील.
अभिजित,
अभिजित पण खूप स्ट्रॉंग प्लेअर आहे, अं, खरंच मनाने खूप चांगला आहे तो, म्हणजे माझ्या टीमचा आहे म्हणून मी बोलत नाही, खरंच मनाने चांगला आहे. Is a gentleman आणि तोही मला टॉप फाय टॉप थ्री मध्ये दिसतोय.
आर्या.
आर्या लहान आहे थोडीशी पण खूप स्ट्रॉंग आहे ती, खूप ब्रेव आहे. निकेच्या तोंडावर जे काही ती उभी राहते, डोळ्यात डोळे घालून भिडते, ते मला फार आवडतं. आणि ती स्वतः बोलते की मी जरा ड्रामा आहे आणि ती ड्रामा आहे पण छान आहे तो ड्रामा, मला आवडतो तो ड्रामा. आणि बाहेर आमची खूप छान मैत्री होईल असं मला वाटतं.
पुढच्या ऐकायला मी सुद्धा उत्सुक आहे. जान्हवी,
जान्हवीबद्दल मी काय बोलू, जान्हवी मला वाटली होती तशी नाही निघाली, ती फार वेगळं प्रकरण निघालं ते आणि थोडं डिसअपॉइंटिंग होतं ते सगळंच माझ्यासाठी.
<laughs>
मला वाटलं नव्हतं की ती अशी भाषा असे शब्द ती वापरत असेल आणि इन जनरल सुद्धा तिची बॉडी लँग्वेज खूप वियर्ड असते, असं ते मला नाही ते फार आवडत.
अरबाज,
अरबाजबद्दल मी काय म्हणजे आमचं काही कनेक्शन नाहीये फार. तो एका पॉइंटला खूप मी इमोशनल आहे, तो म्हणजे खूप इमोशनल आहे असं दाखवतो, पण गेम खेळताना समोरच्यांच्या इमोशन्सची त्याच्याला काही पडलेली नसते.
हम्म.
आणि बाहेर काही गोष्टी मला त्याच्याबद्दल कळल्या, पर्सनल आहेत त्या त्याच्या, पण हो ते ऐकल्यानंतर तर तो अजून असा उतरला तो मनातून.
हम्म. त्या जगजाहीर झाल्यात आता. हो. वैभव,
वैभव मी खरं तर म्हणजे तो माझ्यासोबत खूप छान होता, पण तो गेम मध्ये असं का करतोय कळत नाहीये. तो खूप दोन माणसांच्या मागे राहून खेळण्याचा प्रयत्न करतो, पुढे आहे पण तो पुढेच यायचा प्रयत्न करत नाही, माहित नाही का.
हो, त्याची एक इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी आहे ऍक्च्युली बाहेर. हम्म. हम्म. घनश्याम,
फेक आहे, खूप फेक वाटतो मला तो माणूस आणि हा फेकच बोलेन मी, बाकी काही.
<laughs> वर्षाताई,
तसे ते खूप गोड आहेत, खूप छान आहेत आणि त्या खूप सिनियर ऍक्टर आहेत, पण त्या त्यांच्या त्यांची डिग्निटी राखून खूप छान फाईट करतात आणि त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळालं मला.
Yes, last Nikki.
Nikki strong player आहे, हुशार आहे ती मुलगी, तिला माहिती आहे तिला काय हवंय, तिला माहिती आहे तिला आत काय करायचंय आणि ती सगळी कामं व्यवस्थित करून घेते.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.